नागोठण्यामध्ये पुराचे पाणी शिरले, बसस्थानकाला पुराच्या पाण्याचा वेढा. रायगड जिल्ह्यातील नागोठण्यामध्ये पुराचे पाणी शिरले होते. नागोठणे बसस्थानकाला पुराच्या पाण्याचा वेढा होता. पाण्याच्या अतिप्रवाहामुळे नागरिक, व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. आंबा नदीने धोक्याची इशारा पातळी ओलांडली असून नागोठणे बाजारपेठेत रविवारी पाण्याची पातळी वाढली होती. पाण्याच्या अतिप्रवाहामुळे नागरिक, व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.